amravati शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. amravati पोलिसांनी अंमली पदार्थ विरोधी मोहीम तीव्र केली असून शहर गुन्हे शाखेने MDची विक्री करणाऱ्या 3 आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात ड्रग्ज जप्त करण्यात आले आहेत. amravati शहर गुन्हे शाखेने अंमली पदार्थ माफियांच्या विरोधात मोठी कारवाई केली आहे. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या आदेशानुसार गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही कारवाई केली आहे. गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी पंचवटी चौकातील हॉटेल रोशनी समोर सापळा रचला. एका ऑटोरिक्षातून 3 संशयित व्यक्ती येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी सापळा रचून अब्दुल राकीब अब्दुल राजीक, अब्दुल नासिर अब्दुल रहीम आणि सय्यद रजा सय्यद जहूर या तिघांना ताब्यात घेतले. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याजवळ 23.800 मिलीग्रॅम वजनाची MD powder मिळून आली आहे, ज्यांची किंमत 1,12,500 रुपये आहे. पोलिसांनी ड्रग्जसह ऑटो रिक्षा आणि इलेक्ट्रॉनिक वजन काटा असा एकूण 2,63,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये NDPS कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. अटक केलेल्या आरोपींनी हे ड्रग्ज कुठून आणलेत याचा पुढील तपास सुरू असून या रॅकेटमधील आणखी आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलीस आयुक्त यांनी अमरावतीत ड्रग्ज बाळगणाऱ्या, सेवन करणाऱ्या आणि विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाईचे आदेश दिले आहेत. ड्रग्ज विरोधी ही मोहीम अशीच सुरू राहणार असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे.